सो हाय फ्रेंड, जय सियाराम सगळ्यांना. सोनाली पिसे ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे गुरुवार. तर आज गुरुवारसाठी स्पेशल काय, बॉबी बीबी तळली नाही, कारण खोकला भयंकर मलाच झालेला आहे. अजिबात उबाळी आली की दम निघत नाही आहे. तर श्रीस्वामीसमर्थ सगळ्यांना. कशा आहेत सगळे मंडळी? मस्त मस्त मस्तच असाल, मजेत असाल. मी तर मस्त मजेत आहे बघा. कुणाचं टेन्शन घ्यायचं नाही आणि कुणासाठी जगायचं नाही. आपले पोरं, नवरा एवढंच लक्ष ठेवायचं आणि तेच मी करत आहे. आतापर्यंत केलं नव्हतं, पण आता इथून हळूहळू चालू आहे. कारण याच्या आधी जास्त रिस्पेक्ट देत होते नातेवाईकांना, आता ते बंद केलेलं आहे. खास करून सासरच्या लोकांना आता ते बंद केलेलं आहे. तर चला, आज गुरुवारचं काय काय मेनू बनवले ते तुम्हाला दाखवते. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही. हे बघा, इथं बनवलेली आहे थोडीशी तिखट अशी डाळ बनवलेली आहे मस्त अशी. अजून ती उकळत आहे. जेवढी जास्त उकळल तेवढं छान टेस्ट लागते, म्हणून तिला छान उकळी येऊ देत आहे. आणि त्यानंतर बनवलेला ही भाजी कशाची आहे सांगा बरं तुम्ही. आता कोण याला कांद्याची पात म्हणाल तर कांद्याची पात नाही आहे. तर याची रेसिपी वगैरे काही काढलेली नाही, आज वेळ जमला नाही आपल्याला. तर आज आपल्याला वेळ जमलेला नाही आहे. आणि आज ही बनवलेली आहे मस्त अशी करडईची भाजी. तर कशी वाटली ही करडईची भाजी बघा तुम्ही. याच्यामध्ये मसुरीची डाळ टाकलेली आहे, लसूण आणि मिरची, जिऱ्याची फोडणी आणि कांदे टाकलेले आहेत. तर ही मस्त अशी करडईची भाजी झालेली आहे आपली. आणि त्यानंतर आळूच्या काड्याची इथं भाजी बनवलेली आहे. ही बघा आळूच्या काड्याची. याच्यामध्ये थोडासा कांदा जास्त घातला कारण काड्या कमी होत्या, म्हणून इथं आपण आळूच्या काड्याची भाजी केली. ही खूप छान असते आणि खायला पण खूप टेस्टी असते. आणि त्यानंतर बघितलं तर तुम्ही ही आळूची खरंच एक आयुर्वेदिक म्हणतात ना, तर चांगलं म्हणते रे, शरीराला चांगली असते आळूच्या काड्याची भाजी. तर हे बघू शकता, ह्या इथे आळूच्या काड्याची भाजी केलेली आहे. आणि आता इथं लसूण सोलून ठेवायचं आहे. एक आठवड्याच्या पूर्वीचा सोललेला लसूण संपलेला आहे, आता इथं लसूण सोलायचं आहे. आणि इथं काय बनवलेलं आहे, मस्त अशा आळूच्या वड्या बनवत आहे. तर ह्या अशा पद्धतीच्या वड्या साहेबांना खूप आवडते तळलेल्या. म्हणजे ते तळलेल्या वड्या कशा थोडंसं क्रिस्पी असते किंवा कुरकुरीत होते. तर म्हणलं आपण त न तळता अशा तव्यात फ्राय करूया चांगल्या अशा कडक, जेणेकरून त्यांना क्रिस्पी खाल्ल्यासारखं वाटेल तळलेल्या वड्यापेक्षा. तर हे एक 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 अशी छान उलटून घेत आहे आणि बारीक गॅसवर. आणि मग ती याच्यामध्ये तव्यामध्ये श शॅलो फ्राय म्हणतात ना, तशा टाईप आपलं शॅलो फ्राय केलेलं आहे. आणि खरंच आपली वडी ही मस्त अशी कुरकुरीत होत आहे, जशी माझ्या नवऱ्याला आवडते तशी, आमच्या साहेबांना आवडते तशी. अहो कुणासाठी करायचं, आपल्या घरातला माणूस आपल्यासाठी राब राब राबतो, मग त्यांना खायला दोन वेळेस व्यवस्थित नाही द्यायचं. लोकांचे नवरे तीन तीन चार चार वेळेस खातात, माझा नवरा दोनच टाईम खातो. दुपारचं टिफिन आता कमी झालेलं आहे.
तर म्हणलं गुरुवार उपवास आहे आज, मस्त असं काहीतरी वेगळा त्यांच्यासाठी बेत केलेला आहे. आणि खरंच क्रिस्पी झालेली आहे ही, खूप छान वाटतं आपल्या नवऱ्यासाठी असं आवडीने एवढा वेळ थांबून मेहनत घेऊन करायला खूप आवडतं मला, घरातल्यांसाठी मुलांसाठी करायला. आणि मला स्वयंपाकाची खूप आवड आहे. माझे रेसिपीचे व्हिडिओ बघितले असतील तुम्ही. आता रेसिपी काढायला वेळ नसतं, काहीतरी आवाज चालू असतं किंवा मुलांची दहावीची परीक्षा आता बोर्डाची वीस तारखेपासून, त्यामुळं बरंचसं काही जमत नाही. तर बघू शकताय, तर ही आपली तर मस्त अशी आपली ही क्रिस्पी आळूची वडी झालेली आहे. हे बघा एकदम कुरकुरीत झाली आहे, जशी साहेबांना पाहिजे आहे तशी माझ्या आणि मुलांना पण पाहिजे आहे तशी. तर एक गृहिणी म्हणजे आपल्या मुलांसाठी करतीच. तर हे बघा कशी झालेली आहे. आता याची रेसिपी तुम्हाला नेक्स्ट टाईम नक्कीच दाखवेन. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका आणि आपले व्हिडिओ कसे असते ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय सियाराम सगळ्यांना, श्रीस्वामीसमर्थ आणि गुड नाईट सगळ्यांना. तर चला या जेवायला. गुरुवारचा मेनू किती छान छान बनवलेला आहे, नक्कीच बघा. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. तर बाय बाय, श्री गुरुदेव सगळ्यांना.